हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, आज आहे सोमवार. हम्म. डोकं धुतलेलं आहे बरं का, तेल नाही टाकलं लावलं डोक्याला <laughs> म्हणून असे केस माझे लई असे आहेत ना, गोल गोल केस आहेत. हे बघा, हे बघा, हे हे बघा, आहे का? तर त्याच्यामुळे आहे ना मी लई ह्याला चापून चुपून लावत असते बरं का, पण हे केस अशी उभीच राहते ते. ते काय म्हणतात ते असले कुरुळी कुरुळी केस, कुरुळी कुरुळी केस आहेत, करली करली <laughs> करलीच म्हणतात ना इंग्लिशमध्ये. हम्म, तर तसली केस आहेत. तर चला आता मस्तपैकी आज आहे शुभ गुरुवार. गरम व्हायला लागलं बघा कसं लगेच घाम येतोय. तर शुभ गुरुवार सगळ्यांना. आणि आज आहे हरियाणामध्ये तुम्हाला माहिती आहे श्रावण महिना. थांबा मी गॅस कमी करते. हरियाणामध्ये श्रावण महिना चालू झालेला आहे पौर्णिमेपासून बरं का. हा, पौर्णिमेपासून श्रावण महिना चालू झालेला आहे. तर आता आहे ना मी आहे ना मस्तपैकी काय बनवणार आहे माहिती आहे का? खिचडी. हम्म, खिचडी बनवणार आहे झणझणीत अशी. आणि तुम्ही पण या खिचडी खायला. फराळाचं मस्त करते आता. आणि नंतर बघू मी अजून व्हिडिओ हा स्वय संध्याकाळचा स्वयंपाकाचा येणार ना येणार, पण आता छोटासा हे व्हिडिओ बनवून टाकणार आहे. तर बघा सगळ्यांनी या आणि फराळाचं करायला पण या. आता बनवती आणि खाताने पण मग बोलू आपण जरासं. हा, तर चला हे बघा तीन बटाटे घेतल्यात आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे मस्तपैकी आणि साबू घेतलेला आहे. तर चला आता करते स्टार्ट. तर चला हे बघा कढई टाक ठेवलेली आहे मस्तपैकी. आणि आता आपलं तूप, तुपात बरं का, कारण उपासाला तूप म्हणजे तेल नाही चालत. हा, म्हणजे राय मोहरीचं तेल नाही चालत है ना. आणि आता रिफाईंड माझ्याकडे नाहीये, त्याच्यामुळे आता तुपातली खिचडी मस्तपैकी. हे बघा दोन तीन चमचे टाकले बरं का आता बस, कारण खिचडी पण काही लई जास्त नाहीये, फक्त रिशूची आणि माझे. रोहन तर गेलेला आहे. हम्म हा हा रोहन तर गेलेला आहे कामाला.
हाय.
आणि त्या ते हाय करते कसं तिकडनं.
हाय.
हाय तर सही कर करले दिखता है कोण ठीक तरी या आड़ का आजा हर क्या खिचडी.
न दिखता न दिखता. हाय, या सर्वजण खिचडी खायला.
हा खिचडी खायची आहे का?
पहिला बनवायची मी.
पहिले बनवायची हा आणि मग खायची.
हा. हा.
तर चला आता मी बनवते हा खिचडी. ऋषी म्हणते हाय. चला तर हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे आता.
मस्तपैकी देते परतून ह्याला. हिरवी मिरची जास्त आहे, लय जास्त आहे. सी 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 करत खायचं. हम्म झणझणीत खिचडी. शेंगदाण्याचा कूट पण टाकलेला आहे, बटाटे, शेंगदाणा आणि आता हे टाकले आलू, आलू के चालू. हम्म तर आता हे मस्त मॅश करून घेते मी. तर चला आता हे बघा मस्तपैकी साबू पण टाकून घेतलेला आहे. हम्म आता मी घेते बनवून ह्याला. खिचडी तर तयार झाली. नाही तुम्ही सांगितलं नमक, मीठ नाही सांगितलं टाकायला, तर हे आता हे मीठ टाकलंय बरं का. हा माझ्या लक्षातच नव्हतं ना, तर मीठ. तर चला खिचडी तयार झालेली आहे. हम्म आणि मंदिरात पण ठेवली आहे बघा. अगदी मस्तपैकी ज्योतबत्ती पण झाली आणि एका मंदिरात पण ठेवलेली आहे. तर चला आता मी देते. चला अशा प्रकारे मी ह्या ऋषीला दिली आणि मी सुद्धा घेतली. कशी वाटली खिचडी? आणि आता हे दही, हे का हे दही आहे बघा. तर आता हे दही असं आणि त्याच्यात असा चम्मच, आणि मला पण दही घेतले बरं का थोडंसं, पण आता आहे ना जमात केलं आहे, झालं तयार आहे का. मस्त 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 आहे का. आजच रोज असते दही, तर मला माहिती आहे ताजं आहे बघा. तर आता मी काय घेत नाही कारण गरम आहे, फ्रीजला लावणार पहिलं. तर आता हे ऋषीला दिलंय आणि ह्यात मी काम चालवणार माझं. तर चला आता ऋषीला देऊ. हम्म या तुम्ही सुद्धा बरं का खिचडी खायला ह्या का ऐक. आणि हे मंदिराचं पण झालेलं आहे का. असं अगदी मस्तपैकी छान ज्योतबत्ती झाली. आणि आता कपडे बघा किती धुतलेत, काम लय काम असते त्या का. हे जे कपडे आहेत ना हे कामातले आहेत पोरांचे. हे बंद कर दे रे, कॉपीराईट पडे का. हे का
एक करतो पाहिजे,
हे कपडे सगळे आहे का, असं कपड्याचं काम आहे बघा आहे का. हे काम आपले घरचे ते आवरलं सगळे म्हणा. आणि हे आहे
एक करतो पाहिजे.
हा का, हो त्या का त्या का कसं बसलंय एकटंच.
एक
हा आली की हे बघ दर बाबा. हे आहे रिशूची एकच नंबर.
एकच नंबर बनवली.
अरे वा वा छान. सगळ्यांना बोलव ना मग फराळाचं करायला,
या सगळे काय करायला, फराळ फराळाचं करायला, उपवासाचं करायला, खिचडी खायला
फराळाचं खिचडी खायला. हा आणि फराळाचा उपास आहे का तुला?
नाही. <laughs>
<laughs> मम्मीला कुणाला आहे उपास?
मम्मीला.
मम्मीला उपास आहे, पण त्याचं साध्य बघा चांगलं. हा आणि एक हे गोष्ट अजून तुम्हाला सांगते थांबा. आज आहे ना इकडं श्रावण महिन्यातला गरम झालं.
हम्म.
श्रावण महिन्यातलं काय
एकच नंबर.
हे छान लागते रिशू.
एक नंबर.
अय्यो इकडे बघ की रे,
कुठे आहे?
तुला दिखता छान झाली ना, पण तिखटले तिखटले झाली,
ना. हा, सही है.
सही आहे. तर चला, श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार, हरियाणामध्ये श्रावण महिना चालू झालाय. तर हाय, नमस्ते, राम राम. चला या फराळाचं करायला. आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार, या दुसरा सोमवार इकडं. तर ह्या का फराळाचं घेतलेलं आहे. हा, तर तुम्ही सुद्धा या आणि संगच दही सुद्धा आहे. <laughs> हा, दही मध्ये थोडंच आहे, कारण ती आता आहे ना लय गरम आहे. तुम्हाला दाखवलंय मी दही. तर या सगळ्यांनी. आज उपास आहे माझा, मी उपास लय करते. हा, मला देवाचं आहे ना काय का असं लय छान वाटतं. या मस्त आहे फराळाचं करायला. हा, तिखट आहे.
हाँ, सही है.
हा, हे असं घेतलं होतं ना देवाचं करायचं म्हणलं घ्यावं लागतं. हा, तिखट तर नाही ना, मिरची तिखट नाहीये का? हम्म,
हाँ, सही है.
म्हणताना मला विचारत सुद्धा नाही, नाही म्हणजे आम्हाला विचारतच नाहीये. तर हे बघा, मस्त लागायला लागले, छान लागायला लागले मस्त पैकी. ऋषी चाललंय तिकडं बसून, माझं चाललंय इथं बसून. आणि तुम्ही पण या. दही, अरे वा. तर चला आता लय नाही काय करणार संध्याकाळी, कारण व्हिडिओ लय मोठा होतो मग. हम्म, आणि काम एवढी केलेत, लय काम, तरी अजून ते नाही बनवलं, व्हिडिओ नाही बनवले नाचायचे. पहिले आहेत बनवले तेच टाकणार आहे. हम्म.
दिसत का कपडे? हा काम. बाय. घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण मी व्हिडिओ लय मोठे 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 बनवते. हम्म तर ते व्हिडिओ कोण बघतच नाहीत. <laughs> माझे व्हिडिओ कोण बघत नाही, मग मी लय मोठे बनवते त्याच्यामुळं. हम्म तर चला छोटे छोटेच बनवणार आहेत. हम्म घ्या काळजी सगळ्यांनी, सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढचा व्हिडिओ संध्याकाळची जी पण रेसिपी येईल ना ती उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.